उन्हाळ्यामध्ये पाहतो आपण बऱ्याच जणांची त्वचा काळी पडते आणि यावर आपण वेगवेगळे उपाय करतो, परंतु बरेच जण वेगवेगळे उपाय करूनही त्यांना त्याचा काहीही फरक जाणवत नाही. परंतु या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे अशी महत्त्वपूर्ण एकदम घरगुती सोपा उपायाची माहिती, ज्याने तुमची उन्हाळ्यामध्ये जर त्वचा काळी पडली तर नक्कीच तुम्ही तुमची त्वचा पूर्णपणे आधी जो रंग होता त्या रंगामध्ये तुम्ही घेऊन येऊ शकता. म्हणजे तुम्हाला नॉर्मल फक्त उन्हाने जर काळी पडली असेल 1-2 महिन्यामध्ये तर, बाकी तुम्ही जर तुमचा चेहरा काळा असेल तर गोरा करण्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त वेगवेगळे उपाय करण्याचा प्रयत्न कधीही करू नये. तर नॉर्मल उन्हाळ्यामध्ये त्वचा काळी पडली असेल तर तुम्ही काय करू शकता मित्रांनो, रात्री सकाळी उठल्यानंतर रात्री झोपण्यापूर्वी तुमचा चेहरा स्वच्छ धुवायचा आहे आणि सकाळी उठल्यानंतर तुम्हाला अंघोळ करण्यापूर्वी 15 ते 20 मिनटं चेहऱ्यावर थोडेसे दूध लावायचे आहे. 1 ते 2 चमचा दूध घ्या आणि चेहऱ्यावर तुम्ही एकदम व्यवस्थित लावून त्याने मालिश करा आणि अंघोळ करताना चेहरा व्यवस्थित धुवून काढा. नक्कीच तुमचा चेहरा जो काळा पडलेला आहे तो व्यवस्थित सुंदर होण्यासाठी मदत होईल. आठवड्यातून एक वेळेस हा उपाय करायचा आहे आणि महिन्यातून 2 वेळेस तुम्ही हा उपाय जर केला तर तुम्हाला नक्कीच चांगला फायदा जाणवेल. व्हिडिओला तुम्ही लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी. Thank you.